तुम्ही हत्तीचं पिल्लू बघितलं असेल. त्या हत्तीच्या पिलाला माहूत लोखंडी साखळदंडाने बांधून ठेवतो. ते हत्तीचं पिलू सुटायची कोशिश करतात, धडपड करतात, सगळी ताकद एकवटतं, तो साखळदंड तोडायचा प्रयत्न करतं, ताकद कमी पडते, बळ तोकडं पडतं, तो साखळदंड हत्तीच्या पिलाला तोडताच येत नाही. शेवटी प्रयत्न करून ते थकतं आणि म्हणतं नाही, नाही जमणार आपल्याला. तेच हत्तीचं पिलू परत मोठं होतं, बलाढ्य होतं, अफाट ताकदीचं होतं, मोठमोठाले वृक्ष सोंडीत घेऊन उन्मळून टाकतं. त्या बलाढ्य हत्तीला माहूत कधीच साखळदंडाने बांधून ठेवत नाही. तो साखळदंड नुसताच तिथं पायात त्याच्या सोडलेला असतो, पण बांधलेलं नसताना सुद्धा तो बलाढ्य मोठा हत्ती कधीच तिथून निसटून जायचा प्रयत्न करत नाही. कुणीतरी माहुताला विचारतं, अहो एवढा मोठा हत्ती तुम्ही बांधून का ठेवत नाही? माहूत म्हणतो, त्याला मी बांधायची गरज नाही, त्यानं स्वतःच स्वतःला बांधून घेतलंय, आपण इथून निसटू शकत नाही. मर्यादा तुम्हाला कुणी बाहेरून घालू शकत नाही, बंधनं तुम्हाला कधीच कुणी बाहेरून घालू शकत नाही. मर्यादा तुम्ही आतून घालत असता स्वतःला. साखळदंड बांधलेला नसताना सुद्धा बांधलाय असं ठरवता आणि पुढं जायचंच टाळता. हे आमच्या अपयशाचं मुख्य कारण आहे. आमच्या पिढ्यानी पुढच्या पिढ्यांना काय सांगितलं पाहिजे? आहे ताकद तुझ्या, चल जा. जय शहाजीराजांनी शिवबाराजांना सांगितलं, जमेल का? जमेलच, जा, बलाढ्य आहेस. तेव्हा तेव्हा पुढची पिढी घडेल हो, तेव्हा घडेल पिढी. हल्ली आमची अडचण काय झालीये?